स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःला कमजोर समजणे खूप मोठे पाप आहे. जी व्यक्ती स्वतःला कमजोर समजते, दुबळा समजते, स्वतःबद्दल नकारात्मक विचार करते, ती व्यक्ती आयुष्यात कधीही सुखी होऊ शकत नाही. आपल्या आयुष्यात बऱ्याच अडचणी या आपल्या चुकीच्या सवयींमुळे आहेत. आयुष्यात बरेच लोक बऱ्याच ठिकाणी या नको असलेल्या सवयींमुळे अडचणीत येतात आणि ते नको असलेले प्रॉब्लेम सोडवून घेतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 5 अशा गोष्टी बघणार आहोत ज्यांना तुम्हाला नाही म्हणता यायला हवं. नंबर 1, सतत तक्रार करण्याची सवय. माझे मित्रच चांगले नाही, देवाने मला सुंदर बनवले नाही, माझं नशीबच खराब आहे, मला बायकोच चांगली मिळाली नाही, मला नवराच चांगला मिळाला नाही, अशा एक ना अनेक तक्रारी तुम्ही करत असतात. ही तक्रार करण्याची सवय तुम्हाला असेल तर या तक्रारींना नाही म्हणायला शिका. आपल्या नियंत्रणात नाही अशा गोष्टींसाठी तक्रारी करणे बंद करा. ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत पण त्या तुमच्या नियंत्रणात आहेत अशा गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी नियंत्रणात नाही आणि तुम्हाला आवडत नाही अशा गोष्टींचा स्वीकार करा किंवा मग त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, पण तक्रार करू नका. नंबर 2, छोट्या छोट्या गोष्टी सिरियसली घेणे, ताण घेणे, टेन्शन घेणे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ही सवय असते. ते अगदी छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात आणि दुःखी होतात. तुमच्या दुःखी होण्याने गोष्टी बदलणार नाहीत. जेवढा आपण ताणतणाव घेऊ, टेन्शन घेऊ, तेवढा त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होणार आणि आयुष्यात काही मोठं मिळवणं हे बाजूला राहील. छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेणे, टेन्शन घेणे या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या ध्येयावर, तुमच्या करिअरवर तर होतोच, पण तुमच्या शरीरावर देखील होतो, तुमच्या आरोग्यावर होतो आणि ते जास्त नुकसानदायक ठरतं. ज्या लोकांच्या आयुष्यात काही मोठी ध्येय नसतात तीच लोकं छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात. आयुष्यात कायम मोठी ध्येय ठेवा, जेणेकरून आपल्याला लहान लहान गोष्टींवरून दुःखी व्हायला वेळ मिळणार नाही. आणि आयुष्यात सगळ्या गोष्टी तात्पुरत्या आहेत, तर मग आपण का कुठली गोष्ट मनाला लावून दुःखी व्हायचं? आनंदाने जगायला शिका. नंबर 3, टाइमपास करणे. वॉरन बफेट जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत. ते म्हणतात, माझ्याकडे इतका पैसा आहे की मी जगातील कुठलीही गोष्ट विकत घेऊ शकतो. फक्त एकच अशी गोष्ट आहे जी मला विकत घेता येणार नाही, ती म्हणजे वेळ, टाइम. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत असते, पण तरीही आपण वारेमाफपणे उधळतो ती गोष्ट म्हणजे वेळ. आणि जेव्हा आयुष्यातून महत्त्वाची वर्ष निघून जातात आणि आपण काहीही कमावलेलं नसतं, त्यावेळेस आपल्याकडे राहतो तो फक्त पश्चाताप. कदाचित मी माझ्या वेळेचा योग्य उपयोग केला असता तर.
वेळ वाया घालवला नसता तर, असं आपल्याला वाटायला लागतं. एकदा गेलेला वेळ परत येत नाही. आजची तरुण पिढी TV बघणे, फेसबुक, इंस्टाग्राम यावर वेळ वाया घालवत आहे. आयुष्यात काही मोठं करायचं असेल, यश मिळवायचं असेल तर तुमच्या या टाइमपास करण्याच्या सवयीला नाही म्हणावं लागेल. धनुष्यातून सुटलेला बाण आपण वापस घेऊ शकत नाही, त्याचप्रमाणे हातातून निघून गेलेली वेळ आपण वापस आणू शकत नाही. म्हणून वेळेचे महत्त्व ओळखा आणि आपल्या टाइमपास करणाऱ्या गोष्टींना नाही म्हणा. नंबर 4, विषारी आणि दुष्ट लोकांना भेटणं टाळावं लागेल, त्यांना नाही म्हणावं लागेल. आपल्या आयुष्यावर, आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनावर आपल्या आजूबाजूला कुठले लोक आहेत, ते कसे आहेत, त्यांचा स्वभाव काय आहे, या गोष्टींचा परिणाम होत असतो. तुम्हाला तो जाणवत असेल किंवा नसेल, पण आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा, लोकांचा आपल्यावर खूप प्रभाव पडत असतो. आता दुष्ट आणि विषारी लोक म्हणजे आपल्या तोंडावर तर गोड बोलतात, पण आपल्या मागे आपल्या चुगल्या करतात, आपल्या यशावर जळतात, आपण पुढे गेलेलो त्यांना पाहवत नाही. तुमच्या मागे तुमची निंदा करणारे असे लोक तुम्हाला कधीही आनंदी राहू देणार नाहीत. ते स्वतः निगेटिव्ह, नकारात्मक असतात आणि ते तुम्हालाही नकारात्मक करतात. एखाद्या आनंदाच्या गोष्टीत हे लोक असं काही नकारात्मक बोलतात की त्या गोष्टीचा आनंद घेणं आपण विसरून जातो. तुम्ही काहीतरी नवीन करायला जाल, काहीतरी वेगळं करायला जात असाल, अशा वेळेस हीच लोकं तुमचं खच्चीकरण करतात, तुमचं मनोबल कमी करतात. आपण नवीन काही करू नये किंवा तसे प्रयत्न करू नये अशी या लोकांची इच्छा असते. त्यामुळे आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा असेल, पुढे जायचं असेल आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनातील नकारात्मकता टाळायची असेल तर अशा नकारात्मक, दुष्ट आणि विषारी लोकांना नाही म्हणावं लागेल. त्यांना आपल्या आयुष्यातून दूर ठेवावं लागेल. आयुष्य घडवत असताना, यश मिळवत असताना, आयुष्यात पुढे जात असताना आपली संगत कशी आहे हे फार महत्त्वाचं ठरतं. म्हणून चांगल्या लोकांची संगत ठेवा, जे हुशार असतील, आयुष्यात पुढे जाण्यासाठी त्यांची काहीतरी ध्येय असतील, स्वप्न असतील, अशा लोकांच्या संगतीत राहा. ध्येय शून्य, रिकामटेकड्या आणि चुगली करणाऱ्या लोकांच्या संगतीला नाही म्हणा. नंबर 5, ज्या गोष्टींची तुम्हाला गरज नाही त्या गोष्टी विकत घेणे या गोष्टीला तुम्हाला नाही म्हणावं लागेल. वॉरन बफेट म्हणतात, जर तुम्ही त्या गोष्टी विकत घेत असाल ज्या गोष्टींची तुम्हाला गरज नाही, तर लवकरच तुम्हाला त्या गोष्टी विकाव्या लागतील ज्या गोष्टींची तुम्हाला खरंच गरज आहे. म्हणून बडे जाव किंवा दिखावा म्हणून कुठलीही गोष्ट खरेदी करू नका. कोणाला दाखवायचं म्हणून, हौसमौज म्हणून गोष्टींचा अतिरेक करू नका. केवळ आपल्या मित्राने किंवा शेजाऱ्याने एखादी गोष्ट घेतली आहे आणि त्याला दाखवायची किंवा त्याला स्पर्धा म्हणून आपण त्याच्यापेक्षा महागडी वस्तू खरेदी करतो.
आपलं असं करणं आपल्याला नुकसानदायक ठरू शकतं. शेजाऱ्याने कार घेतली असेल तर त्यापेक्षा महागडी आणि भारीमधील कार आपण घ्यायची. अशा नको असलेल्या स्पर्धा तुमचं नुकसान करतात. आणि ज्या वेळेस खरंच आपल्याला पैशांची गरज असते त्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात आणि आपण इतरांकडे हात पसरतो. म्हणून आयुष्यात गरज नसलेला फालतू खर्च शक्यतो टाळा आणि पैसा योग्य ठिकाणी वापरा. जिथे खरंच गरज आहे, जिथून आपल्याला फायदा होणार असेल तिथे पैशाचा उपयोग करा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाचही गोष्टी थोडक्यात बघूया ज्यांना तुम्हाला नाही म्हणायचं आहे. नंबर 1, सतत तक्रार करण्याची सवय. नंबर 2, छोट्या छोट्या गोष्टी सिरियसली घेणं, टेन्शन घेणं, ताणतणावात राहणं. नंबर 3, टाइमपास करणं. नंबर 4, नकारात्मक, दुष्ट आणि विषारी लोकांना आयुष्यात जागा देणं. नंबर 5, नको असलेल्या गोष्टी विकत घेणे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.